नमस्कार, मी कल्पना अभंग, निधी गोट फार्म, विडनी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
शेळी पालनाला आपली सुरुवात कशी झाली?
आपली शेळी पालनाला आम्ही आधी साध्या आणि थोड्या शेळ्या घेऊन सुरुवात केली. आमच्या घरी दारात थोडासा गोटा होता छोटा, त्यालाच कंपाऊंड करून सुरुवात केली आणि एक वर्ष सांभाळावं लागतात देशी शेळ्यांचा. आपल्याला पिल्लांकडून फायदा घेण्यासाठी त्या शेळ्या एक वर्ष तरी पिल्लं सांभाळावे लागतात आणि खूप काळ जातो. म्हणून आम्ही थोडंसं त्याच्यावर अभ्यास करून जरा चौकशी करून आमच्या लक्षात आलं की आपण वेगळ्या जातीच्या केल्या थोड्याफार तर करून बघूयात, म्हणून आम्ही बिटल शेळ्या केल्या. पण आम्हाला बिटल शेळ्यामध्ये सुरुवातीला म्हणजे चांगल्या प्रकारे फायदा झाला. मग आम्ही त्या बिटलवरच काम केलं. आम्ही देशी शेळ्या सगळ्या विकून टाकल्या आणि बिटलवरच काम करतो. आमच्या लक्षात आलं की आपण जेवढं त्यांना खाया घालू, औषध पाणी वगैरे जपून, तेवढं ते आपल्याला जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर फायदा देतात. मुक्त गोटा केल्यामुळं की असा फायदा झाला की आम्हाला 6 महिन्याच्या पाटी किंवा गाभण शेळ्या किंवा पिल्लांसाठी असं वेगळं कप्प करता आले. ते सगळे सुरुवातीला जे सगळं एकत्र होतं आणि काही लक्षात येत नव्हतं, लहानांनी खाल्लं मोठ्यांनी खाल्लं. पण आता आम्ही असा गोटा केल्यामुळं की सगळ्यांच्यासाठी वेगळा वेगळा कप्पा आम्ही केलाय. वैशिष्ट्य त्यांचं म्हणजे आपण त्यांना जेवढं सांभाळ करू त्यांचा आणि जेवढं खाया घालू ना तेवढं त्यांची वजन वाढ होत असते. ही त्यांचं मुख्य म्हणजे वैशिष्ट्य. आम्ही देशी पाळल्या ना त्यांना जेवढं खायला लागत होतं तेवढंच ह्यांना लागतं. पण ह्यांना आपण असं म्हणजे बाहेर चारायला नसल्यामुळं त्यांच्यात थोडी प्रतिकारशक्ती कमी असते. त्याच्यामुळं त्यांना 6 महिन्यात आम्ही 1 महिना कॅल्शियम आणि अशी औषधं डॉक्टरांना विचारून देतो.
त्यांच्या खाद्याचं नियोजन कशा प्रकारे असते किंवा कोणकोणत्या प्रकार खाद्य तुम्ही देता?
सकाळी उठल्यावर पहिला आहार म्हणजे त्यांचा मकेचे दाणे देतो कोरडे आणि नंतर वाळला चारा टाकतो भरपूर. वाळला म्हणजे सोयाबीनचा भुसा असेल किंवा हरभऱ्याचा भुसा असेल, तुरीचा भुसा असेल, असं सकाळचा पहिला चारा वाळला असतो आणि नंतर 11 वाजता हिरवा चारा असतो. हिरवा चाऱ्यात आमच्यात भरपूर प्रकारच्या नेपियरच्या व्हरायटीत, तर त्या व्हरायटी आम्ही ती सगळ्या प्रकारच्या व्हरायटी रोज थोड्या थोड्या आणून त्यांची कुट्टी करून त्यांना देतो, की जेणेकरून त्यांना त्या नेपियरमधून सगळ्या प्रकारच्या सगळं विटामिन, प्रोटीन, कॅल्शियम काय सगळं मिळावं असा प्रयत्न करतो. ब्रीडर आमच्या शेळीचा आहे, काय आम्ही ठेवलाय बघा, आत्ता 1.5 वर्षाचा आहे.
ब्रीडर.
त्यासाठी वेगळं असं काय खाद्याचं वगैरे नियोजन?
नाही नाही, त्यासाठी वेगळं असं नाही काही, फक्त शेळ्यांना देतो तोच आहार त्याला पण असतो. फक्त त्याच्यासाठी जास्तीचं ते कॅल्शियमचे विटामिनच्या विटा जे आम्ही आणलेले, वर्षातनं 2 वेळा शेळ्या विल्या जातात.
पिल्लांचं
म्हणजे पिल्लं आहेत ना, आम्ही सुरुवातीला शेळ्या भरताना 18 महिन्याची पाट झाल्यावरच भरतो, कारण त्यावेळी त्या शेळीची वाढ पूर्ण झालेली असते आणि ती 2 शेळ्या देण्यास बी प्रवृत्त असते आणि तिची ताकद पण वाढलेली असते की गेल्यावरनं जर कवळी आपण पाट लावली आणि त्या ती शेळी विली तर ती सारखी आजारी पडण्याची लक्षणं होतात आणि शेळी अशक्त होते. म्हणून आम्ही काय करतो, 18 महिन्याची पाट झाल्यावरच शेळ्या भरतो. तर तुम्ही बघताय ह्या माझ्या बाजूला, ह्या पाटींना आम्ही अजून भरलं नाही. ह्या शेळ्या आता ह्या पाटी 16 महिन्याच्या झाल्यात, अजून 2 महिन्यानं भरणार आहे.
पिल्लांचं प्रमाण किती? एक पिल्लू का दोन
मग 2 पिल्लं 3 पिल्लं सुद्धा होतात. जसं शेळ्या जर चांगल्या झाल्या ना मोठ्या तर मग ते 2 पिल्लं 3 पिल्लं पण देतात आणि दूध पण भरपूर देतात. आणि म्हणजे त्या सशक्तच होतात ना 18 महिन्यापर्यंत, त्यांची ताकद वाढते तोपर्यंत.
पिल्लू जन्मल्यानंतर मग त्यासाठी वेगळं,
जन्मल्यानंतर त्यांची पिल्लं जन्मताना 4 किलो 5 किलो 6 किलो असे जन्मतात.
त्यांच्यासाठी वेगळं वेगळं म्हणजे काय तुम्ही सेपरेट चारा वगैरे किंवा दुधाचं कसं नियोजन?
नाही, ते आता जन्मलेल्या पिल्लांना आम्ही महिनाभर आईलाच पाजतो. महिन्यानंतर आईचं दूध थोडं थोडं कमी पडायला सुरुवात होते, आम्ही वरचं दूध पण पाजतो पिल्लांना.
म्हणजे शेळ्यांची तुम्ही विक्री पण करता?
विक्री पण करतो, म्हणजे बाहेर कुठेच आम्ही गेलो नाही विकायला, विक्री फार्मवर येऊनच नेतात सगळे लोक.
साधारण म्हणजे किती वर्षाचं पिल्लू किती किती रुपये?
3 महिन्यापासून आम्ही पुढं विकायला सुरुवात करतो, की जेणेकरून आमची पण अपेक्षा असते की आम्ही पण इतकं कष्ट घेतलेलं असतं, औषध पाजलेलं असतं, दूध पाजलेलं असतं आणि शेवट एवढं सगळं सोडून पण आम्ही क्वालिटीत काम करतो की फक्त बिटल सोडून आम्ही क्रॉस करत नाही कुठलंच आणि कुठली शेळी पण नाही. त्यामुळं आमच्यात ती क्वालिटी असते, त्यामुळे आम्ही 20,000च्या आत पिल्लू देतच नाही. 3 महिन्याच्या पुढं 20,000ला सुरुवात होते मग तिथून.
सध्या आपल्या किती शेळ्या आहेत आणि पिल्लं किती आहे?
आता सध्या आपल्याकडे 18-19 शेळ्या आहेत. ही सगळ्या बिटल आहे ना, ही सगळी क्वालिटी एक नंबर, I pure बाप प्युअर, उत्पत्ती सगळे ओरिजिनल प्युअर बिटल आहे.
ओरिजिनल फक्त भेटेल
त्याच्यामुळे आम्हाला कुठं घेऊन जायला लागत नाही विक्री करायला, इथं येऊनच घेऊन जातात लोक. आम्ही कुठंच गेलो नाही विक्री करायला, इथं येऊनच घेऊन जातात.
ज्यांना म्हणजे पिल्लं वगैरे.
वैशिष्ट्य आहे. ज्यांना त्यातलं कळतं, थोडंफार ज्ञान आहे की बरं की बाबा ही खरोखर क्वालिटीच आहे, तर ती इथंच येऊन घेऊन जाणार.
निधी गोट्याचं वैशिष्ट्य हेच आहे की बाबा काय असेल आपलं सगळं
वैशिष्ट्य क्वालिटीतच, निधी गोट फार्मचं वैशिष्ट्यच की ती क्वालिटीतच काम केलं.